सर्वांना स्वाभिमानी जय भीम आणि जय संविधान. भावांनो, मला दिवसाला वेळ मिळत नाही म्हणून मी हा व्हिडिओ रात्रीला शूट करतोय. तर मुद्दा असा की सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक व्यक्ती इंस्टाग्रामवरती किंवा सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती व्हायरल होण्यासाठी वेगवेगळे मुद्द्यावरती व व्हिडिओ वेगवेगळे बनवत आहे, बरोबर ना? तर भावांनो, त्याच्यामधील काही आपल्या समाजाचे सुद्धा व्यक्तिमत्व आहेत, काही आपल्या बहिणी आहेत जे की इंस्टाग्रामवरती रील्स बनवतात, ठीक आहे. तर भावांनो, मुद्दा हा आहे नेमका, तर आपल्या समाजातल्या काही बहिणी आहेत तर त्या व्हायरल होण्यासाठी अगोदर महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या गाण्यावरती व्हिडिओ बनवतात आणि नंतर आपले काही फॉलोअर्स गेन करून आपले काही फॉलोअर्स वाढवण्यासाठी महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे व्हिडिओ बनवतात, नंतर इतर धर्माचे सुद्धा व्हिडिओ बनवतात. पण आपल्या कुठल्या धर्माला किंवा जातीला विरोध नाही आहे, पण मुद्दा हा आहे नेमका, तर आपण जे व्हिडिओ बनवतो आहे याच्यामुळं आपल्या समाजाच्या भावना दुखणार नाही, याचं तुम्ही भान राहू द्या, ठीक आहे. तर भावनो, व्हिडिओमध्ये अजून भरपूर काही आहे, तर अगोदर तुम्ही या ताईची व्हिडिओ बघून घ्या. तर भावांनो, तुम्ही जर हा ताईचा व्हिडिओ बघितला तर ह्या ताईचं नाव आहे पायल माने. तर ह्या ताईचे 5 लाखहून अधिक फॅन फॉलोईंग आहे इंस्टाग्रामवरती आणि ताई भरपूर छान व्हिडिओ बनवते, नो डाऊट. पण ताईने महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्यावरती भरपूर छान व्हिडिओ बनवलेत आणि आता ह्या ताईंचे मी दुसरे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, ते बघून घ्या एक वेळेस.
कशी राजाची लेक सत्यवानाला भुलली, सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला, सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
तर बघितले ताईंचे व्हिडिओ, ताईंचे व्हिडिओ छान आहेत, नो डाऊट, पण ताईंना असे व्हिडिओ बनवता कामा नाही. अगोदर महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar बुद्ध यांचा धम्मा वाच, नंतर तुला कळेल की अशा धर्मकांडापासून आपल्याला महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी 1956मध्येच मुक्ती दिली. अरे, जो धर्म तुम्हाला आजही अछूत समजतो, तुम्ही त्याच धर्माचा प्रचार कशाला करताय? माझा कुठल्या धर्माला विरोध नाही आहे, आपण सर्व धर्म समभाव घेऊन चालतो आणि मानतो सुद्धा. याचा असं अर्थ असा होत नाही की तुम्ही त्या धर्माला आचरण करसाल.
तुम्ही तर पार लगे गोलगोल फिरू लागल्या त्यांच्या धर्मामध्ये, त्यांच्या धर्मामध्ये ज्या परंपरा लागू करू लागल्या स्वतःवरती. हे चुकीचं आहे. आणि हे कशासाठी? फक्त फॅन फॉलोईंगसाठी. ताई, तुझे अगोदरच 5 लाखहून अधिक फॅन फॉलोईंग आहेत, अजून किती? हां, तुला का आपल्या धम्मामध्ये किंवा आपल्या धर्मांचे लोक किंवा आपले भीमसैनिक तुला सपोर्ट करत नाहीत का? करतायत, मोठ्या मात्राने करतायत, बरोबर ना? पण हे असे व्हिडिओ बनवता कामा नाही. तुझ्याबद्दल काय हेट वगैरे नाही आहे, पण हे चुकीचं आहे. याच्यामुळं कसं आहे की आपल्या लोकांच्या भावना व्यक्तित होतात, दुखतात. नंतर तुला आपले काही कार्यकर्तेसुद्धा कमेंट्समध्ये काही घाण बोलतील आणि तुलाही असं वाटेल की आपलेच लोकं असून आपल्याला सपोर्ट करत नाहीत. कारण की तुम्ही अगोदर अशा चुका करसाल, नंतर आपले लोकं तुम्हाला सपोर्ट करणार नाहीत. माझा तो विरोध आहे प्रत्येक अशा गोष्टीला. या कर्मकांडापासून आपण 1956मध्ये मुक्त झालो आहे, हे पुन्हा लागू करता कामा नये. तर भावांनो, तुमची पण काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा कमेंट करा. जय भीम, जय संविधान.